Mumbai Goa highway touch साडे सव्वीस गुंठ्याचा कमर्शियल प्लॉट विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा मुंबई गोवा हायवेला लागून असलेला कमर्शियल प्लॉट आहे. साडे सव्वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि तो देखील तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथे हा प्लॉट आहे. मित्रांनो, Mumbai Goa highway touch plot असल्यावर आपल्याला पहिला प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो की हा प्लॉट टुवर्ड्स गोवा आहे की टुवर्ड्स मुंबई? तर अर्थात हा आजचा प्लॉट हा टुवर्ड्स गोवा आहे. गोवा साईडला जाताना इंदापूरच्या अलीकडे लेफ्ट साईडला हा प्लॉट आहे. चांगला मोठा फ्रंटेज या प्लॉटला मिळून जातो. या प्लॉटपासून इंदापूर मार्केट एक किलोमीटर, कोलाड नऊ, पनवेल पंच्याऐंशी, मुंबई एकशे तीस तर पुणे एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्हाला एखादा कमर्शियल प्लॉट पाहिजे, हॉटेलसाठी, रेस्टॉरंटसाठी एखादी बिल्डिंग बांधायची असेल किंवा पंप टाकायचं तरी देखील तुम्ही या ठिकाणी या जागेचा विचार करू शकता. साडे सव्वीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे, त्यामुळे याच्यामध्ये एफ एस आय देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळणार आहे आणि अर्थात आपण घर देखील या ठिकाणी बांधू शकता. मातीचा हा प्लॉट आहे. सातबारावर एकच नाव आहे. वर्ग एक प्रकारची एक मालकी अशा प्रकारची ही आजची क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. आणि या जागेविषयी बोलायचे तर जबरदस्त अशी मुंबई गोवा हायवेला लागून असलेली ही आजची कमर्शियल प्रॉपर्टी आहे. या जागेचे व्हॅल्युएशन जे ओनरने केले आहे ते आहे चार लाख पन्नास हजार पर गुंठा, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. या दरामध्ये साडे सव्वीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. टोटल व्हॅल्युएशन जाते एक कोटी एकोणीस लाख पंचवीस हजार, अर्थात ते देखील थोडंफार निगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या प्रॉपर्टीला व्हिजिट द्या आणि हा Mumbai Goa highway touch plot book करा. तसेच तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.